साताराला मी कधी जाईल? सातारा काय तालिबानमध्ये आहे काय? काय जंगलराज चाललंय असं? आम्ही अजून शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहतो. ह्या महाराष्ट्र हा कुणाच्या बापाची जहागीर नाही. हा महाराष्ट्र महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या लोकशाहीवर चालतोय, संविधानावर चालतोय. त्याच्यामुळं कोणी अडवणार ते बघू आम्ही. पण एवढा माज कुठून येतो? आमच्यासारख्या एका पक्षाच्या विधानसभा लढलेला राज्याचा अध्यक्ष, त्याला फोन करणारे हे कुणाच्या जीवावर फोन करतात? एवढा माज कसा येतो? तर आमच्यासारख्याला धमकी देत असतील तर फलटणच्या सर्वसामान्य माणसाचं काय? अहो, ते आगवणेचं कुटुंब जो विधानसभा लढलाय आगवणे, आणि त्या आगवणेला 89,000 मतं पडलीत, भाजपाच्या चिन्हावर लढलाय, आमच्या चिन्हावर नाही लढला. त्याच्या दोन मुलीला आत्महत्या करायची वेळ येते. हे कुणाचं फेल्युअर आहे देवा भाऊ? हे कुणामुळं होतंय? जर त्याच्या दोन मुलीला सुसाईड नोट लिहून आत्महत्या करावं लागते, बिचाऱ्या संपदासारख्या त्यांचं झालं नाही, वाचल्या त्या.